हॅलो, नमस्कार. Cooking Passionमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण दोन मिनटामध्ये होणारी भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही गेस केलंच असेल की काय बनवलेलं आहे. तर आज आपण वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं तीन वांगी घेतलेली आहेत. वांगी स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वांगी पटकन भाजतात तेल लावल्यामुळे. एक जाळी घेतली आहे आणि त्यावरती वांगी आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, छोटी केली तर वांगी व्यवस्थित भाजत नाही. वांगी भाजत आहेत आपली तोपर्यंत कांदा जो आहे तो कट करून घेऊयात. तर इथं कांदे घेतलेले आहेत दोन मी. कांदा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. जर थोडीशी कांदापात असेल तर ती घातली तरी चालेल. इथं कांदापात माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, त्यामुळं मी घेतलेली नाही. कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची, कारण यामुळे चव खूप छान लागते. कोथिंबीर चिरून झाली की लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण खूप महाग आहे, त्यामुळं लसूण थोडाच घालायचा आहे. आता या ठिकाणी आपली वांगी पण छान अशी भाजलेली आहेत. गॅस बंद करायचा आहे. आता वांगी भाजलीत की नाही हे कसं ओळखायचं, तर इथे बघू शकता तुम्ही, अशी मऊ पडलेत वांगी. याचाच अर्थ मा वांगी आपली व्यवस्थित भाजलेले आहेत. आता याचं वरचं जे टरफल आहे ते आपल्याला काढायचं आहे अशा पद्धतीनं, ते बघू शकता तुम्ही. आता सगळे वरचे साल काढून झाले की वांगे आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत, कारण काही वांग्यांमध्ये आळ्या पण असतात, त्यामुळे वांगी व्यवस्थित बघून घ्यायची आहेत आपल्याला. चेक करून झालं की वांगी बारीक कट करून घ्यायची आहे चाकूच्या साहाय्याने. आता गॅस चालू करायचा, कढई ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की आपण कट करून घेतलेलं लसूण यामध्ये घालायचं आहे. यामध्ये कांदा जो आहे बारीक चिरलेला तो घालायचा. थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. कांदा मऊ झाला, लालसर झाला की यामध्ये मसाले घालून घ्यायचे. कोणताही ठेवणीतला मसाला घालायचा, कांदा लसूण मसा मसाला घालायचा. आता मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची, छान असं परतून घ्यायचं आणि जी वांगी भाजून घेतली होती आपण ती वांगी घालायची. थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मगाशी आपण मीठ घातलं होतं कांदा भाजताना, त्यामुळे आत्ता मीठ थोडंच घालायचं आहे. थोडीशी वर वरून कोथिंबीर घालायची.
आणि तयार झालं आपलं एकदम छान असं झणझणीत वांग्याचं भरीत. इथं बघू शकता हे तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. इथे ज्वारीची भाकरी आपली टमाटम फुगलेली आहे, बाजरीची भाकरी ही तयार आहे आणि तांदळाची भाकरी पण रेडी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. पाच मिनिटांमध्ये भाजीला काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा भेटते. आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.